उद्या आहे भोगी, तर भोगीसाठी खाली आलेत भाजीपाला, काय काय ते बघूयात. उद्या भोगी आहे तर पाहू शकता तुम्ही भाजीच्या गाड्या आल्यात आणि ऊसाच्या ओंब्या, त्यानंतर हरभरा, वाटाणा ह्या गोष्टी आहेत. तर चला आपण पण जाऊया घ्यायला. आणलाय भाजीपाला. ॲक्च्युली मम्मी बोलली गावाकडनं भाऊ जाणार आहे तर त्याच्याकडं मी ऊस वगैरे देते. सो जे नव्हतं तेच मग गाजर, थोडेसे हरभरा, ओला हरभरा, ओंब्या आणि वांगे, वाटाणे ह्या गोष्टी घेऊन आली. भोगीची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवतोय, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा धावपळ नको म्हणून. आणि मला खरंच ह्या गोष्टीचं खूप खूप वाईट वाटतंय. माझे माऊली उद्या जाणार आहेत आणि 8 दिवस कसे गेले त्यांच्यासोबत ना, हे मी तुम्हाला कुणालाच सांगू शकत नाही. म्हणजे एवढं भारी वाटायचं, असं वाटायचं का घरात स्वराज आणि मी सोडून अजून आमच्यासोबत कुणीतरी आहे. आणि ती जी फिलिंग होती ती खूप छान वाटायची की कोणीतरी आहे आपल्यासोबत, कोणती तरी शक्ती आपल्यासोबत आहे. आणि उद्या सत्संग आहे तर उद्या दुसरे जण फोटो घेऊन जाणार आहे. तर मला त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतंय ना की आजच माझ्या मनात विचार यायला लागलाय की माऊली उद्या नसतील, उद्या हा टेबल रिकामा दिसेल पूर्ण. तर चला, आज खूप कपडे धुतलेले, गोधड्या वगैरे. त्यानंतर इकडे पहा, इकडे खूप कपडे होते धुवायला, कारण काल स्वराजला रात्री खूप उलटा झाल्या आणि त्यामुळे सर्व बेडशीट, गोधडी ह्या सर्व खराब झाल्या. ॲक्च्युली तो आजारी पडला. काही गोष्टींना मी पण कारणीभूत असेल, कारण आम्ही काल खाल्लेले वडापाव, त्यामुळे झालं की काय माहीत नाही, पण त्याची तब्येत खूप खराब झालेली आणि त्याला खूप उलट्या होत होत्या रात्री, त्याला अजिबात चांगलं वाटत नव्हतं. आज पण तो दिवसभर घरात असाच बेडवरती झोपून आहे. तर येथे माऊलींना चहा ठेवलेला आहे आणि तुम्हाला मी दिसत असेल पाणी पिताना, कारण माझ्या कामाच्या ह्याच्यात अजिबात लक्षात नाही राहत पाणी पिण्याचं आणि पाणी आवर्जून प्यायला पाहिजे. सो माझ्या आत्ता लक्षात आलं आणि मला तहान लागल्यासारखं झालेलं, तर चला म्हटलं पाणी पिऊयात. तर 5 वाजलेले, तर मी येथे चहा पित आहे आणि चहा पिल्यानंतर तुम्हाला दिसत असेल पुढे गव्हाचं दळण करायचं आहे. तर गहू खाली ओतल्यानंतर माझं डोकं खराब झालं, एवढं खराब झालं की मला अजून काम वाढलं, कमी कामं होते त्यात अजून हे काम वाढलं. काय सांगायचं ना, खूप अवघड जीवन आहे बाबा. एक गोष्ट करायला जातो आणि 10 गोष्टी वाढतात.
आत्ताच एक 10-15 दिवस झाले गहू स्वच्छ करून त्याला पावडर कालवलेली. हे पहा पुन्हा किती सोंडे झालेत. आता मला डबल काम वाढलंय सगळं. मी म्हटलं पटकन 10-15 मिनटात दळण होईल, पण आता काही ते पॉसिबल वाटत नाही मला.
आणि नेमकं दळण मी गॅलरीत काढत असते, पण मी म्हटलं चला काही घाण वगैरे नाही आहे तर पटकन नुसतं चाळूनच दळायला द्यायचे. सो मी घरात बसले आणि सगळ्या घरात सोंडे व्हायला लागले. तर इथे एक बाऊल दिसते तुम्हाला, मी त्यामध्ये पाणी आणले आणि स्वराज ते किडे उचलून त्या पाण्यामध्ये टाकतोय आणि मी इकडं पटपट चाळून घेते. लेकरू माझं मला मदत करतंय इथे.
जंगली प्राणी यांनी माझं पार टायमिंग खराब करून टाकला. पाण्यात टाकलेत तरी पाण्यातून वरती निघतात. तर चला अशा प्रकारे झाले दळण करून निघून. पहा केवढी घाण निघली आणि सोंड्यांनी तर अजूनच वेगळा राडा केलाय.
आता भाजीला वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, तर वाटाणा सोलून घेते पटकन. सोलून झालाय, इकडे भात लावलाय. आता पटकन भाजी टाकते आणि त्यानंतर आरती पण घ्यायची आहे. तर मस्तपैकी येथे वाटाण्याची भाजी पहा, मस्त अशी तरी आलेली आहे. वाटाण्याची भाजी, ओला वाटाणा, त्याच्यानंतर इथे भात, चपाती आणि देवाला पण ताट दाखवलेलं आहे. हे पहा, देवबाप्पांना पण ताट दाखवले, नैवेद्य दाखवलेला आहे. स्वराची तब्येत अजिबात ठीक नाही आहे. काय होते बाबा अजून?
तीनदा ढेकर येतो आणि उलटी खाली पडते आणि
उलट्या होतात, त्याची तब्येत ठीक नाही आहे,
उभं राहायला खूप पोट दुखतं.
पोट दुखतं. ॲक्च्युली हे पण आत्ताच आलेत आणि 9 वाजलेत, खूप उशीर झाला त्यांना यायला. आणि आता पुन्हा जायचं आहे त्यांना. कुठं जायचं आहे?
जळगाव.
जळगाव. जळगावला जायचं आहे. पूर्ण नाईट आता गाडी चालवायची आहे. खरंच ड्रायव्हरचं जीवन अवघड आहे. आत्ताच आलेत आणि आता पुन्हा जायचं आहे. सो आता आम्ही बसतो जेवायला. जेवण वगैरे झालं, सर्व काम आवरलं. आत्ता वाजले 10 आणि हे निघतायत आत्ता जाण्यासाठी. अजून माझा सगळा पसारा पडला आहे. भोगीच्या जी काही आपलं सामान असते ते स्वच्छ करायचं आहे भाजीपाला. पण म्हटलं आता हे जात आहेत तर थोडा वेळ थांबूयात. सर्व पसारा पडला आहे तसाच. ॲक्च्युली आता हे निघलेत आणि आजारी पण आहेत, सर्दी, त्याच्यामुळं मास्क बीस धुळीची सगळी काळजी घ्या.
कुठे मास्क
देऊ
आहे का?
मग. खरंच लई म्हणजे पुण्यामध्ये एवढं इन्फेक्शनचं वातावरण झालंय. न्यूज पण ऐकली असेल खूप जणांनी की खूप जणांना व्हायरल इन्फेक्शन आहे आणि यांना दिवाळीपासून खोकल्याचा जास्त त्रास सुरू आहे. मध्ये मध्ये थोडासा थांबतोय, पुन्हा येतोय आणि आता रात्रभर गाडी चालवायची, आता पुन्हा पित्त होणार आणि अजून त्रास सुरू होणार. पण मजबुरी का नाम महात्मा गांधी आहे म्हणतात ना, पैशाचं माणसाला ढोंग नाही आणता येत.
झोप तर आताच आली.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कराव्या लागतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते आता चाललेत तर मला 12, 1, 2 होतील तरी पण झोप येणार नाही, का तर एकटीच असते. स्वराज जातो झोपून आणि माझं फक्त लक्ष घड्याळाकडेच असतं, किती वाजलेत, काय कसे गेले असतील. कारण की रात्रीचं जायचं म्हटल्यावर झोप कधी पण अचानक येऊ शकते, डोळा कधी पण लागू शकतो, ह्याच टेन्शननी भीती वाटते. कारण मोस्टली त्यांना म्हणजे तेच बाहेर कुठं जात नाही रात्रीचं जास्त, दोन पैसे कमी, पण आपला पहिला जीव सांभाळला तरच काही गोष्टी करू शकतो आपण. त्यामुळे ते पण नाही जाते कुठं बाहेर आणि मी पण बळजबरी नाही करीत. पण ॲक्च्युली हे जे कस्टमर आहे ते काय एकदम जवळचं आहे यांच्या, सो मग ते चाललेत.
मग
चला मग येतो आम्ही. स्वराजची काळजी घे, स्वराजला औषध दे काय.
हो, स्वराज पण आजारी, हे पण आजारी आहे.
हा
काल रात्री दोघांना पण उलट्या आणि स्वराजला पण सर्दी, यांना पण सर्दी झाली आहे. खोकला पण येतो यांना, स्वराजला नाही खोकला येत पण ॲक्च्युली पर चला चालले तर.
येतो.
चल पिल्ला, येऊ का? काळजी घे, लवकर झोप, मग मला त्रास देऊ नका.
आणि मला
चल येऊ का?
पप्पा तू, पप्पा तू.
जावा, हळू जावा, काळजी घ्या, फोन करा.
चला बाय बाय, भेटू आता उद्या रात्री. हा
आता परवा संक्रांती, आता कधी येतील उद्या माहीत नाही.
उद्या येऊन
जावा, हळू जावा, काळजी घ्या.
2-3 वाजता येईल रात्री.
हा ओके.
नाही
हा ती वडी.
स्वेटर नेता का? स्वेटर, थंडी वाजते ना.
सांभाळ.
पप्पा ती वडी.
वडे घेतली बाळा.
वडी घेतली, आलेपाक वडी.
चला बाय.
बाय बाय, हळू जा, काळजी घ्या. तर चला 10 वाजलेत, हे गेलेत. आता मी माऊलींची शेजा आरती घेते, माऊलींना विश्रांतीसाठी झोपवते. आता आरती झाली. आता घर झाडायचे पण हे आत्ताच गेले, त्यामुळे थोडा वेळ थांबते. असं म्हटलं जातं की माणूस जेव्हा घरातून बाहेर जातो त्यावेळेस घर नाही झाडायचं, चांगलं नसतं घर झाडलेलं. सो मग घर नाही झाडते, थोडा वेळ थांबते. आणि आत्ता स्वराजला पण झोपी लावायचे, त्याला औषधं वगैरे द्यायचे, तर त्याला औषधं देऊन देते. स्वराज आमचा औषधं प्यायला एकदम चांगला आहे, म्हणजे तो अजिबात नखरे करत नाही, त्याला आवडतात. आणि काही काही लेकरं तुम्हाला माहिती एवढे रडतात की तोंडात दिलेलं औषध थुकून टाकतात, पण आमचा स्वराज तसा नाही अजिबात, खूप समजदार आहे तेवढ्या बाबतीत.
चला.
फ्रेंड्स, उद्या आहे भोगी आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून भोगीच्या आधीच ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे गेले, ॲक्च्युली त्यांच्या दिक्कत मला तेवढं त्यांना जाणून द्यायचं नव्हतं, पण ज्या वेळेस ते बाहेर जातात ना त्यावेळेस मला खरंच एवढी काळजी वाटते, कारण रात्रीचं मोस्टली डोळ्यावरती झोप आली ना म्हणजे काही होऊ शकतं, त्या विचाराने मला जास्त टेन्शन येतं. कारण आत्ता त्यांना जवळपास 10-11 तास कंटिन्यू गाडी चालवायची आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज ते मुंबईला जाऊन तिकडून यमटे आले, दिवसभर दमले, एक रुपया पण खिशात आला नाही आणि आत्ता पुन्हा ते लगेच जळगावला गेले. म्हणजे कधी कधी एवढ्या अडचणी असतात ना आपल्या आयुष्यात की त्या आपण कुणाला सांगूच शकत नाही. गप आपल्या आपल्या सहन करायच्या. आणि एक कर्तबगार पुरुष, घरचं सगळी जबाबदारी त्यांच्यावरती म्हटल्यावरती ह्या गोष्टी ऑफकोर्स कराव्याच लागणार. खूप जणांच्या आयुष्यात असे क्षण असतील, पण वाईट याचं वाटतं की रात्रीचं रोडवरती गाडी चालवायची रात्रभर आणि एक तर तब्येत ठीक नाही, दिवसभर आराम नाही, ह्याच गोष्टीचं थोडं वाईट वाटतं. तर चला असू द्या.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला असा चांगला सपोर्ट राहू द्या तुमचा. तर भेटूया आपण अशा नवीन अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.